राज्य सरकारने एकतीस हजार सहाशे एकतीस हजार सहाशे कोटींची मदत जाहीर केलेली आहे कशा पद्धतीने बघता शेतकऱ्यांचा अतिशय तुटपुंजी मदत आहे त्यांनी एक पाकेट, एक पॅकेज जाहीर केलं पण त्याच्यात काही तथ्य नाही आहे कारण का ते पॅकेज जेव्हा जाहीर करतात तेव्हा मोठी रक्कम वाटते पण जे जी वस्तुस्थिती आहे जे प्रत्यक्ष शेतकऱ्यांना भेटते ते, ते अतिशय तुटपुंजी रक्कम आहे आमची मागणी आहे की पन्नास हजार हेक्टरी मिळाला पाहिजे इथे अठरा वीस हजार अठरा हजार पंधरा हजार असे मिळतात शेतकऱ्यांची शेती वाहून गेले डोळ्यासमोर आणि त्यांना तीन वर्ष लाग तीन ते चार वर्ष लागणार आहेत या सगळ्या गोष्टीतून सावरायला आणि मग त्यांना तुम्ही बारा पंधरा हजार देत असाल तर आमी पीक है। ते साफ चुकीचं आहे त्यानंतर आम्ही पीक कर्ज माफी मागतोय ते देखील डिक्लेअर केलं नाही ओला दुष्काळ जाहीर करा ते पण सरकारने केलं आहे ओला दुष्काळ जाहीर केला की अटी तटी ज्या आहेत शर्ती त्या सगळ्या निघून जातात आणि सरसकट सगळ्यांना लागू होतं कर्ज माफ त्या ठिकाणी होते आम्ही फी माफीची पण मागणी मा, करतोय वेगळे वेगळे निकष लावणं गरजेचं आहे ज्याचं पूर्ण शेत वाहून गेलंय त्यांना वेगळे निकष असायला पाहिजे त्यांना जास्त कॉम्पेन्सेशन भरपाई मिळाली पाहिजे ज्यांची शेती खरदून गेल्या त्यांना वेगळे निकष वेगळं पॅकेज डिक्लेअर म्हणजे फळबागांना वेगळं पॅकेज जमीन जी शेती वाहून नदी काठचे त्यांना एक वेगळं पॅकेज मिळाला पाहिजे जे जमिनी खरदून गेल्या त्यांना वेगळं पॅकेज डिक्लेअर करायला पाहिजे अशा पद्धती ते पॅकेज डिक्लेअर करणं हे सरकारकडून अपेक्षित होतं पण हे मायबाप सरकार त्यांनी काय मायबापाची भूमिका निभवू शकत नाही आहेत उलट इथे अजूनही बऱ्याच लोकांना पैसे मिळाले नाही आहेत दहा हजारांनी बारा हजारांनी काहीच होणार नाही हा शेतकरी हा आपल्या महाराष्ट्राचा देशाचा कणा आहे पण शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष कर करण्याची भूमिका हे सरकार घेत आहे तिथे बिहारला निवडणूक आहेत म्हणून धपाधप पैसे पाठवले जात आहेत पण इथे ह्या शेतकऱ्याला म्हणजे खरंच तसं डोक्यावर पाणी गेलं तरी शेतकरी सरकार या शेतकऱ्याला मदत करू शकतात कुठेतरी ओला दुष्काळ ज्याप्रमाणे ज्या योजना असतात म्हणजे शुल्क माप असेल शैक्षणिक शुल्क माप असेल किंवा वीज जी थकबाकी आहे ती माफ केलेली आहे कशा पद्धतीने नाही नक्कीच म्हणून आम्ही म्हणतोय की ओला दुष्काळ दुष्काळ जे आहे पाहिजे कर्ज माफी होऊन जाते फी माफी होऊन जाते लाईट बिल माफ होऊन जाते आणि तीच परिस्थिती आता या शेतकऱ्यावर आली आहे खास करून सोलापूर मराठवाडा भागात तुम्ही बघा एक तर जेव्हा उन्हाळ्यात पाण्याची पाणी मागितली जाते तेव्हा देत नाही आणि आता जेव्हा एवढं सगळं आहे तेव्हा ते तुम्ही हे नैसर्गिक नाहीये शासनाने केलेला केलेली ही अतिवृष्टी आहे आणि शासन जबाबदार आहे आयुष्य संसार उद्ध्वस्त झाले शेतकऱ्यांचे कमीत कमी एवढं तर अपेक्षित आहे की ओला दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर करण्यास तुम्हाला काय अडचण आहे <laughs> आणि एकतर तुम्ही तुमचा प्रस्ताव पाठवायला पण एवढा वेळ केला दिल्लीला महाराष्ट्र शासनाने दिरंगाई का आमच्या शेतकऱ्यांवर एवढा अन्याय ह्या ट्रिपल इंजिन सरकारकडून का केला जातो बेधडक आणि रोखोक बातम्या पाहण्यासाठी करकम सुपरफास्ट न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा व बेल आयकन क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करा